आज माझा प्रश्न ह्या संदर्भातला एवढाच आहे की जर समजा विकास कामं एवढी झाली होती किंवा करणार तुम्ही म्हणताय, मग तुम्हाला पैसे वाटण्याचं कारण काय? मला स्पष्ट आरोप आहे की ह्याचाच अर्थ असा आहे की तुमचं काम किंवा तुम्ही जे काय केले ते लोकांना पसंत नाही आणि म्हणून लोकांना कुठल्या तरी दुसऱ्या दिशेला नेण्यासाठी आज तुम्हाला समोर तुमचा पराभव दिसतो, समोर तुमच्या आता पायाखालची वाळू सरकली आहे आणि म्हणून मग तुम्ही आता अशा प्रकारचे प्रताप शेवटचा पर्याय म्हणून एवढ्या मोठ्या पैशाचा प्रताप आपण या ठिकाणी करताय. कोकणात आतापर्यंत नगरपालिकेच्या निवडणुकीत ही ऐकलेली रक्कम पहिलीच आहे. म्हणजे माझ्या तरी इतक्या वर्षाच्या राजकीय जीवनात मी कधी एवढे पैसे कधी बघितले नाही किंवा एवढे मी कधी ऐकलेले नाही की एका मतदानाला एवढे पैसे देतायत, अशा प्रकारची जी चर्चा पण नाही. पण काल खुलेआम या ठिकाणी कणकवलीत वाटले गेले.